नमस्कार मंडळी, माझं नाव आहे Yadnesh Loknath Gurav. तुम्ही बघताय माझा यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Yadnesh Gurav vlogs. तर मित्रांनो, आज एक नवीन व्हिडिओ तुमच्यासमोर घेऊन आलो आहे मी. नवीन व्हिडिओ असा आहे की मला आज जायचं आहे मुलुंडला आणि आज आपण जी बाईक पहिल्या व्हिडिओमध्ये बघितलेली आहे का, ती जी माझी बाईक आहे जिक्सर, तिची आज सर्व्हिस करायची आहे. खूप दिवस झाले, वर्ष झाले ते सर्व्हिस वगैरे काय केली नव्हती. तर आज सर्व्हिस करायला जायचं आहे मुलुंडला. गाडी तिकडेच घेतलेली होती मुलुंडला. गाडीला आता 6वं वर्ष चालू आहे माझ्या. वर्ष झालं गाडीला सर्व्हिस केली नव्हती. गाडी अशीच उभी राहायची, चालवायचो मी जास्त नाही, उभी राहायची गाडी जास्त करून. तिचा जो टायर आहे ना, टायरला चीर पडली आहे मागच्या टायरला, तर तो चेंज करायचा आपल्याला. गाडीची सर्व्हिस करायची, जी बेसिक सर्व्हिस असते ती करायची आहे. आणि तुम्हाला आता माझा लुक जरा चेंज वाटत असेल, फ्रेंच कट दाढी ठेवली आहे, केस पूर्ण काढली आहेत मी. गरमी झाली खूप, त्याच्यामुळे घामोळे वगैरे झालेले, त्याच्यामुळे मी सगळं काढायला लागलं मला, ते सोडा. तर <clears throat> कसं वाटतं माझा नवीन लुक तो पण सांगा. <laughs> मला थोडंसं विचित्र वाटते दाढी, कारण मी कधी काढत नाही, ती मी काढली. तर जास्त वेळ तुमचा घेत नाही. आणि आपला एक मित्र आहे, आपल्याला इकडून जायचं आहे ह्याला गोरेगावच्या ओबेरॉय मॉलच्या इकडे जायचं आहे आपल्याला. तिकडून आपला मित्र येणार आहे साहिल आंधळे म्हणून, आपला मित्र आहे खास, तर त्याला पिकअप करायचं आहे. तिकडून मग आपण जायचं आहे परत मुलुंडला सर्व्हिस सेंटरला. तर निघूया आणि बघूया काय मध्ये मध्ये मजा येते तर. आणि मी एकटा चाललो आहे, तिथपर्यंत मी एकटा असणार आहे. तर मला व्हिडिओ जास्त काढता येणार नाही, मला जसं जमेल तसं मी व्हिडिओ तुमच्यासमोर दाखवेन. Okay, bye. तर मंडळी, आता आपण वसई क्रॉस केली आणि वसईच्या पुढे आलो आहे. तर तुम्ही बघू शकता इकडे ट्रकचा ॲक्सिडेंट झाले. ट्रक तुम्हाला दिसतोय पडलेला आहे. तो मला वाटतं विरार साईडला, गुजरात साईडला जाणार इकडून. तर मला वाटतं काल रात्री वाटतं किंवा आज सकाळी त्याचा ॲक्सिडेंट झाले. मगाशी माणसं होती तिकडे उभी. आता आपण मागे बघू शकता तो ब्रिज आहे, घोडबंदर करून काशीमीराकडे येणारा जो ब्रिज आहे ना, तिकडे आता आम्ही आलो आहे. सॉरी, मी आलो आहे, एकटाच आहे मी. मागे तुम्ही बघू शकता आपली गाडी होती. तर असं काहीसं व्ह्यूज आहे, व्ह्यू आहे मागे तुम्ही बघू शकता. आता रोड मस्त. माझ्याकडे एकतर कॅमेरा माउंट वगैरे काय नाही हेल्मेटला, हेल्मेट पण साधं आहे, नाहीतर मी तुम्हाला पूर्ण व्ह्यू दाखवला असता रोडचा. पण काय ना, राईडला मजा येते. ऊन पण खूप लागते, पण बरं वाटतंय जरा, चांगलं आहे, ठीक आहे. खूप महिन्यानंतर मी अशी राईड करतोय.
ठीक आहे, चालेल, भेटूया परत आपण पुढे. आता आपला मित्र वाट बघतो, त्यांनी कॉल केलेला आपल्याला साहिलने. भेटूया आपण पुढे, चला बाय. मंडळी, आपण आता आलो आहे ओबेरॉय मॉलच्या इकडे. तुम्ही बघू शकता, हा ओबेरॉय मॉल आहे आणि आपला मित्र आहे जो आला मित्र. हाय कर साहिल. हाय. तर हा आपला आता राईडला जॉईन झाला आहे. आपण आता जाऊ ह्याला मुलुंडला गाडी सर्व्हिससाठी. ह्याचीच वाट बघत होतो मी. खूप ट्रॅफिक भेटला मला, तर सांगू तर ना खूप ट्रॅफिक भेटला. काशीमिरापासून जो मालाडपर्यंत ना खूप ट्रॅफिक इकडे, त्याच्या पुढे ट्रॅफिक नाही एवढा. तुम्ही बघू शकता इकडे आपण आता आलो, आता जाऊ. हा बघा, हा बघा, हा बघा काय करतोय. चला आता सुरुवात करू बा. मंडळी, हे बघा, तुम्ही बघू शकता आता हा वर्दळीचाच म्हणजे 10, 10:30चा टायमिंग आहे. 10, 10:15ला मी ओबेरॉय मॉलच्या इकडे मित्राला पिकअप केला माझ्या साहिलला. तुम्ही बघू शकता इकडे ट्रॅफिक बघा किती आहे. तुम्हाला मगाशी बोललो मी, ट्रॅफिक आहे, खूप ट्रॅफिक आहे. हा खरं तर लोकांचा कामावर जायचा टाईम आहे, त्यामुळे लय बेकार ट्रॅफिक आहे, लय बेकार. आणि मगाशी ना माझी मी महिंद्रा अँड महिंद्रा कंपनीच्या इकडे आलो आणि लेफ्ट साईडने खालून मी गाडी घेऊन जात होतो, तर माझ्या गाडीची ही नंबर प्लेट तुटली बघा. काय कळत नाही काय चाललंय. मुलुंडला गेल्यानंतर तुटली असती तर वेगळी गोष्ट आहे, मग आता तुटली काय करणार. मध्ये कुठे पकडलं तर वांदे होतील आमचे. आता बघा कशी मेहनत, कशी कसरत करायला लागते बघा गाडी घेऊन जायला, एवढा ट्रॅफिक आहे. साहिल आता आपला एकदम मस्त लक्षपूर्वक गाडी चालवतोय आरामात आरामात. त्याला बोललोय आरामात आरामात गाडी चालव, कारण माझ्या गाडीला तो यूज टू नाही. त्यांनी खूप गाड्या चालवल्या आहेत, पण माझ्या गाडीला तो यूज टू नाही आहे अजून. आता होऊन जाईल.
10 मिनिटं तरी लागतील अजून.
10 मिनटं तरी त्याला शिकायला लागतील त्याला यूज टू व्हायला. तुम्ही बघू शकता पुढपर्यंत बेकार ट्रॅफिक आहे, बेकार ट्रॅफिक आहे, चिकार आहे आज. काय हालत झाली हे बघा गाडीची, काय हालत केली, गाडीला कलर मारलाय वाटतं. चला भेटूया पुढे आपण. मंडळी, आता इकडून आपला आरे रोड चालू होतो. आपण आरेतून जाणार आहे मुलुंडला. त्याच्यामुळेच आज साहिल बोलला आज आपण जातोय, मी येतोय तुझ्याबरोबर, तर आपण आरेमधून एकदा जाऊन बघूया. कारण आरेमधून मी एकदा पण नाही गेलोय अजून, म्हणजे गेलोय एकदा, एकदा दोनदा गेलेलो, पण फोर व्हीलरने गेलेलो आणि तो मी गाडी चालवत नव्हतो. आता पहिल्यांदा मी स्वतः माझ्या बाईकवरून आरेमधून जातोय आम्ही. साहिल गाडी चालवतोय. तर साहिल, कशी वाटते माझी गाडी?
First class.
First class एकदम चांगली ना? हा व्ह्यू तुम्ही बघा यार, एक नंबर व्ह्यू आहे. काय पैसा वसूल व्ह्यू यार, काय मस्त वाटतं ना. अरे आरेचा जो व्ह्यू आहे ना, मस्त वाटतं आपल्याला.
तुम्ही बघू शकतो, नशीब तो घुसला नाही पटकन आतमध्ये, जर टच नाही झालं नाही तर वाट लागली असते आपण.
नाही भाई, टच पण नाही झालं.
हा.
एवढं कंट्रोल होता. हे जर माझी गाडी असती तर ठोकली असती, कारण माझ्या गाडीला.
मित्रांनो, आता आपण फिल्टर पाड्याला आलोय. आरे कॉलनी क्रॉस केली आहे. गौरव मोरेचे फिल्टर पाडा, हास्य जत्रेचा फेमस कॅरेक्टर गौरव मोरे, त्याच्या फिल्टर पाड्याला आता आपण आलोय. तर मित्रांनो, आता आम्ही आलोय पवईला आणि पवईला तुम्ही बघू शकता ट्रॅफिक बघा किती आहे. पुढून ट्रॅफिक बघा. हा एवढा ट्रॅफिक कधी असतो का? वाजले बघा किती. ते काय दिसत पण नाही एवढ्या उन्हामध्ये. 10:45 होत आले आणि हा ट्रॅफिक बघा. पवईचा तलाव आहे इकडे बाजूला साईडला आणि इकडे फोटो ट्रॅफिक बघा किती. काय करायचं माणसाने, कुठं जायचं आता? काय गाडी उडत उडत घेऊन जायची का आम्ही? एवढा ट्रॅफिक आहे. लोक जनता म्हणते रस्ता वाढवा, रस्ता वाढवा. भेंडी, तुमच्या गाड्या एवढ्या वाढल्यात ह्या रस्त्यावरती, तो रस्ता कमी पडायला लागला आता सरकारला. लोकांना किती रस्ता वाढवतील आता मला कळत नाही. हा बघा पवईचा तलाव. आता जास्त व्हिडिओ नाही काढू शकत मी, कारण माझी चार्जिंग उतरेल. पुढे पण व्हिडिओ काढायची गाडीच्या सर्व्हिसची, तर तुम्हाला पुढे भेटतो मी. आता आपण आलोय आपल्या सुझुकीच्या रिया सुझुकी मोटरच्या आपल्या सर्व्हिस सेंटरमध्ये. बाईक इकडे लावली, पार्क केली आहे आणि आता आम्ही जातोय जरा पोटपूजा. आता गाडीची पोटपूजा आणि आंघोळ होईल. आता आपली करायची आहे साहिल बा.
पाणी पिऊया.
हा, पाणी पिऊया आधी. चालेल. पुढे पिऊया, पुढे तिकडे जायचं, पुढे तो त्या साईडला तिकडे आहे ना.
चला आता जरा जातो, जरा पाय मोकळे करतो, कारण ना खूप कंटाळा आला गाडी चालून चालून, खूप ट्रॅफिक होता तिकडे. हा चला.
त्याच्यामध्ये सगळे आर्टिस्ट लोक माझ्याच नशिबात येतात.
ना, बिचारा साहिल गाडी चालवते आणि पुरी वाट लागलेली त्याची गाडी चालवता चालवता, कारण गाडीमध्ये यूज टू नाही तो, त्याच्यामुळे त्याची जरा मेहनत लय होती गाडीवरती.
ठीक आहे.
पण जरा आता थंडा घेऊया. तर मंडळी खूप कंटाळलो आम्ही, आता जरा माउंटन ड्यू पितो, मस्त जरा सावलीत उभा राहतो आम्ही, चिल करूया, चिल चिल.
जरा चिल करूया जरा ये.
हे साहिल इकडे ना पहिला आम्ही ना ह्या साईडला पुढे ना जरा सांगतो, गाडी गाडी जाते, गाडी गाडी.
काय बोलतो?
तिकडे पुढे ना आम्ही दळण आणायला जायचो, दळण तिकडे. हा आता एरियाचं नाव मी विसरलो, हा आता नाव मला माहिती नाही. इकडे सगळे बंगले बंगले तुम्हाला दाखवतो मी. इकडे ना पहिला हा ह्या साईडला, ह्याच्या पुढच्या साईडला ना मुलुंड कॉलनी आहे, आपले मुलुंड कॉलनी बोलतो, मुलुंड कॉलनी ह्या साईडला. मुलुंडचा आमचा कामगार हॉस्पिटल आहे ना, कामगार हॉस्पिटल क्वार्टर्स आहे, तो ह्याच्या मागच्या साईडला आहे. इकडे सगळे बंगले आहेत. आणि आम्ही ना लहानपणी दळण आणायला इकडे जायचो, दळण आणि इस्त्री वगैरेचे कपडे आणायचो ना, तर आम्ही ह्या साईडने जायचो रोडवरती, लय मजा यायची तेव्हा. हे सगळं बघता ना तुम्ही, सगळे बंगले बंगले.
गाडी सर्व्हिसिंगला आला ना तू?
हा गाडी सर्व्हिसिंगला आलोय, पण आता काय करणार, एन्जॉय करायचं जरा, फिरायचं, पाय मोकळे करायचे.
गाडी सर्व्हिसिंग तीन चार पार्ट टाकतो का आता ब्लॉग? गाडी आता सर्व्हिसिंगला गेली भावाची, थोड्याच वेळात ती येईल. तोपर्यंत इथे मस्तपैकी मस्तपैकी एसीचा आनंद घेऊ.
सर्व्हिस सेंटरमध्ये बसलोय आता आम्ही,
सोय मस्त केली, टीव्ही बीव्ही दिली मस्त बघायला.
सोय मस्त गेली. मित्रांनो चालू आहे आता बेसिक सर्व्हिस. गाडी आता इथली वरती सीट कवर वगैरे काढले गाडीचा. गाडीचा टायर पण आपल्याला चेंज करायचा आहे मोठा. पण बघूया इकडे गाडी टायरला वॉरंटी नाही मला पहिल्यांदा माहिती पडलं, मला माहिती नव्हतं टायरला वॉरंटी नसते ते. टायरची जी साईज आहे ना 140/70 सेक्शनचे रेडियल टायर आहे ते माझे, त्याला साईडने ना चीर पडली आहे, तर मला ती चेंज करायची आहेत. साडीचं 6 वर्ष चालू आहेत गाडी, 6 वर्ष झाली एकच टायर आहे ते. बघूया आता नवीन घालायचे ते. तशी गाडी आपली एकदम कंडिशनमध्ये, बस थोडं टायराचा प्रॉब्लेम झाला आहे.
हे बघा, आपली गाडी गेली आहे राऊंड चेक, लास्टची शेवटची चेकिंग चालू आहे. पिकअप गाडी सोडते कारण आता धुवून आणली ना गाडी, त्याच्यामुळे ना फिल्टरमध्ये याच्या सायलेन्सरमध्ये ना पाणी जातं, त्याच्यामुळे थोडंसं पिकअप गाडी सोडते, पण नंतर ती यूज टू होते गाडी, नंतर बरोबर फायरिंग येते. आता जरा फायरिंग मिस फायरिंग करते गाडी. आपली गाडी आलेली आहे बघा. काय बाकी काय प्रॉब्लेम नव्हता ना? चालेल ना?
बिलिंग झालं.
बिलिंग झालंय, हो बिलिंग झालंय. तर मंडळी मगाशी ना त्यांनी बाहेर काढली तेव्हा थोडंसं ना प्रॉब्लेम दाखवलेला की म्हणजे प्रॉब्लेम झालेला की गाडी पिकअप सोडत होती. नंतर कळालं ते आतमध्ये घेऊन गेले, त्यांना वाटलं काहीतरी मेजर प्रॉब्लेम झाला वाटतं. त्यांना नंतर कळालं की ह्याचा कॉक बंद होता. हा जो कॉक आहे ना हा कॉक बंद होता, पेट्रोलचा कॉक, त्याच्यामुळे गाडी पिकअप सोडत होती. आत्ता गाडी बरोबर एकदम प्रॉपर आहे. मंडळी आता बिल बनलं आहे आपलं. आताच बिल तुम्हाला किती वाटतं, किती बिल असेल? हे बघा बिल मला दाखवतो. बिल झालं आहे 3382 रुपये रिया सुझुकी शोरूममधून. खूप चांगली सर्व्हिस असते इकडे. मी डेली माझी गाडी, माझ्या गाडीला 6 वर्ष झालं, मी 6 वर्ष झाली गाडीला इकडे सर्व्हिस करतो. माझा हा सर्व्हिस सेंटर आहे. इकडे पहिलं ना शोरूम होतं, मग शोरूममधून डायरेक्ट वैशाली नगरला ते मला वाटतं शिफ्ट झालं आणि आता हा पूर्ण सर्व्हिस सेंटर केला आहे. याचा खर्च एवढा आला आहे. बरं आहे. मी टायर पण चेंज करणार होतो माझा, पण मी टायर चेंज नाही केला कारण टायरला वॉरंटी नव्हती, त्याच्यामुळे मी बघेन दुसरीकडे कुठेतरी. पण चांगला अनुभव आहे माझा इकडे. एवढी वर्ष झाले ना मी एवढं का इकडे येतो ना, चांगला अनुभव आहे मला. मंडळी आम्ही निघतोय आता. मागे तुम्ही बघू शकता हे सर्व्हिस सेंटर आहे मारुती सुझुकीचं. तर आता आम्ही निघतोय. सर्व्हिस वगैरे गाडीची झाली आहे. सर्व्हिस तुम्हाला मी सांगितली प्राईस 3382, 82 ना, 82 रुपये झाले.
3300 मी बघितलं बिल.
3382 रुपये झाले. चांगले खर्च, चांगला एवढा अमाऊंट आहे, एवढी काही जास्त नाही. तुम्हाला पाहिजे, तुम्ही मुलुंडमध्ये राहता, तुम्हाला खूप जवळ आहे, आम्हाला खूप लांब आहे. कारण मी गाडी पहिली शोरूम इकडे होतं ना, तर मी पहिली गाडी तिकडे घेतलेली, तर म्हणून मला आता इकडेच यावं लागतं, कारण मला दुसरीकडे कुठे भरोसा नाही, मला इकडेच भरोसा आहे. कारण मी आल्यापासून इकडेच गाडी सर्व्हिस करतो, एकदा पण मी चुकवली नाही कधी. तर आता आपण जाऊया, ह्याला सोडूया पवईला, नाही पवईला नाही कुठे, ओबेरॉय मॉलला, गोरेगावला.
प्रॉपर सर्विस.
आणि नंतर मग तिकडे सोलो राईड करायची आहे आपल्याला, तिकडून विरारला जायचं आहे मग.
माझ्या पण चॅनलला सबस्क्राईब करा.
हा, आणि साहिलचा पण चॅनल आहे, साहिल आंधळे ब्लॉग्स म्हणून, तर आपण चॅनलला सबस्क्राईब करा तुम्ही.
भेटूया आपण परत. जर तुम्हाला काय दाखवता आलं जर येत जाताना व्हिडिओमध्ये तर नक्की दाखवू आम्ही. बाय. तर मंडळी, आता आपण आलो आहे घरी आणि खूप प्रवास करून खूप दमायला झालं आणि खूप कंटाळा आला. खूप ऊन होतं ना, त्याच्यामुळे खूप कंटाळा आलेला. तर त्याच्यामुळे मला ना व्हिडिओ काढायला जमली नव्हती. मग आता मी घरी आलो आहे आणि तुम्हाला दाखवतो की बिल किती झालं आहे. तुम्ही तर सर्व्हिसचं तर बिल बघितलेलं किती झाले ते 3382 रुपये. आणि प्लस हे बघा, तुम्ही बघू शकता की ह्याचे ना टायर चेंज केलेले मी, टायरचे झाले 3250 रुपये झाले टायरचे. तर टोटल मिळून मला वाटतं 6600 समथिंग 32 काहीतरी झाले असतील. तर एवढा मला खर्च झाला. शेवटपर्यंत जर तुम्ही माझा व्हिडिओ बघत असाल तर खूप खूप धन्यवाद. तसेच सबस्क्राईब करत जा माझ्या चॅनलला, लाईक करा, शेअर करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.